सो श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना इंट्रोडक्शनवरून समजलं असेल की हा लग्नाचा व्लॉग आहे. आता इथे तुम्ही हळदीचा व्लॉग पाहिला, मेहंदीचा, पुऱ्यांचा, सुवासनीचा, सगळ्याचा व्लॉग पाहिला. तर हा मेन लग्नाचा व्लॉग आहे. या व्लॉगमध्ये ना तुम्हाला खूप सारे लग्नाचे व्हिडिओ फि व्हिडिओज फोटोज मी दाखवणार नाही आहे, कारण जसं सगळ्यांचं लग्न होतं तसंच हे झालेलं आहे. सो पण त्याच्यातल्या ज्या लग्नाच्या आधीच्या ज्या रीतीभाती आहेत किंवा लग्नानंतरच्या ज्या रीती आहेत त्या मी स्पेशली तुम्हाला दाखवणार आहे. महाराष्ट्रीयन लग्नामध्ये हे सगळं होत असतं, तुम्हाला तर माहितीच आहे. सो आता आज लग्नाच्या आदला दिवस आहे, म्हणजे हळदीला जायचा जो दिवस असतो तो दिवस आहे. सकाळी सगळ्या देवांना गावात नमस्कार करायला जायचं असतं. त्याच्या आधी घरच्यांचा आणि घरच्या देवाचा नमस्कार करून नवरदेव निघालेला आहे. सगळ्यांनी त्याचं छान असं स्वागत केलं, म्हणजे अक्षदा किंवा गंध लावून छान त्याला ओवाळलं. नंतर तो सगळ्या मोठ्यांचा नमस्कार करून निघाला. इकडे अशी पद्धत आहे की भाच्याच्या पाया पडतात मामा आणि मामी. असं म्हटलं जातं की बहीण आणि भाच्यांनी आशीर्वाद दिले तर ते चांगले असतात. सो तो रमाच्या वगैरे आमच्या सगळ्यांच्या पाया पडून तो निघाला. असं वाटी लावायला आम्ही सगळे होतोच. आता हा नवरदेव मंगल कार्यालयात नाही चालला आहे, हा दर्शनाला चाललेला होता. सो दर्शन करून आल्यानंतर दुपारून जेवण करून नवरदेवाला वाटी लावायचं होतं लग्नासाठी. सो अशा प्रकारे सकाळचे साडेआठ नऊ वाजलेले आहेत, नवरदेव निघालेला आहे. सो चला बघूया पुढे कसं कसं काय होतंय ते. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी लग्नानंतरचे जे खेळ असतात ना नवरा नवरीचे, ते सगळे खेळ मी डिटेलमध्ये इथे व्हिडिओ टाकलेले आहे त्याचे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मज्जा घ्या. कमेंट करून सांगा तुमच्याकडे कशी असते. आणि या मागच्या वाजाच्या आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की नवरदेव आता निघालेला आहे. नवरदेवासोबत जाण्याच्या कलवरे आणि नवरदेव तयार झालेत. सगळेजण नवरदेव वाटी लावायला जमलेले होते. आमच्या इकडे सगळे भाऊबंद, सगळे आजूबाजूचे सगळे येतात नवरदेव वाटी लावण्यासाठी. सो ही सगळी गर्दी नवरदेवाला वाटी लावून आशीर्वाद देण्यासाठी जमली. थोडंसं नाचगाणं झालं, डान्स झालं आणि रस्त्यामध्ये सगळ्या देवांचे दर्शन घेत घेत गावाच्या बाहेर जायचं असतं. सो तशी पद्धत असते इथे. सो सगळे निघालो आम्ही. रमाचं मात्र सगळ्यात पहिले काम होतं, कारण लाडक्या मामाचं लग्न होतं. सो अशा प्रकारे सगळे इंटरेस्ट घेऊन आम्ही सगळे निघालो.
ऑफकोर्स ऊन खूप होतं, पण तरीही सगळेजण मागे हटले नाही. सगळ्यांनी छान डान्स वगैरे केला आणि नवरदेवाला वाटी लावलं आणि आम्ही निघालो. अ, मी, मयूर आणि ऋषा आम्ही सगळे नवरदेवाच्या गाडीतच होतो, सोबत कलवरी म्हणून. आणि अ, इथे थोडेसे माझे लाड झाले, थोडंसं खूप घाम आला होता नाचून नाचून खूप काम केल्यामुळे. सो अशा प्रकारे आम्ही दर्शनाला निघालो.
सगळं रुमाल आहे का? रुमाल आहे ना.
अ, सगळ्यात पहिले आम्ही अ, घराच्या शेजारी जे मंदिर आहे, नवनाथ मंदिर वगैरे, तिथे दर्शन घेतले. नंतर गावचं मंदिर आहे हे मारुतीचं मंदिर, तिथे गेलो. तिथे शेजारी गणपतीचं मंदिर आणि अ, देवीचं मंदिर आहे, ते तिथे मेन दर्शनं झाली. नंतर आम्ही गेलो गावाच्या ग्रामदैवत म्हणजेच अ, बी वीरभद्र मंदिरामध्ये. सो हे सगळे दर्शनं वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो कोपरगावला जायला, म्हणजेच मंगल कार्यालयाकडे जायला. सो चला बघूया कसे दर्शनं वगैरे झाले. आणि असं करत करत आम्ही पोहोचलो मंगल कार्यालयामध्ये. इथे नवरदेवाचं साध्या सिंपल पद्धतीने असं स्वागत झालं आणि नंतर आम्ही मध्ये गेलो. अ, नवरदेवासाठी एक छानशी अशी रूम दिलेली होती त्यांनी. सो तिथे गेल्यानंतर सगळं सामान वगैरे ठेवलं आणि मग अ, हळदीच्या तयारीला लागलो. सो असं रूममध्ये सामान वगैरे ठेवल्यानंतर सगळ्यात पहिले गेलो आम्ही सोनलला भेटायला आणि नंतर एंगेजमेंटची तयारी सुरू झाली. असा डेकोरेशन होतं एंगेजमेंटसाठी. नंतर थोडं फोटो सेशन वगैरे झाले, अ, मज्जा मस्ती झाली, नंतर जेवणं झाली आणि जेवणानंतर मग अ, हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. मी आधी सांगितल्याप्रमाणे हे सगळे डिटेल्सचे व्हिडिओ मी जास्त टाकलेले नाही आहेत, कारण हे सगळ्यांचं जसं होतं तसं साधं सिंपल असं छान लग्न झालेलं. इथे थोडीशी मजा मस्ती झाली, अ, नवरा नवरीचे जरा हात खेचाखेची झाली.
मज्जा म्हणून. तोपर्यंत जेवणाचे ताटं लागले होते, जेवणं झाली आणि मग हळद लावण्यात आली. हळदीसाठी या छान छान ब्युटिफुल सुंदर अशा मुली रेडी झालेल्या होत्या. ही माझी मावशीची मुलगी आहे आणि सगळेजण छान असं नवरदेवाला हळद लावली आम्ही, त्याचे मी फोटोज टाकते आहे इथे. हळद वगैरे लावून झाली आणि मग डिरेक्टली मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी लग्नाचा व्हिडिओ दाखवणार आहे किंवा फोटोज दाखवते आहे. इथे छान असं हे सगळे माझ्या घरचे लग्नासाठी आलेले होते. मयूरचे मामा मामी सगळे आम्ही जमलो होतो. फोटो सेशन झालं लग्नाचं, डान्स वगैरे झाले. सो अशा प्रकारे लग्न लागलं. नंतर घरी आल्यानंतर नवर नवरी घरी आल्यानंतर हे सगळे कार्यक्रम आहे, सो त्याचे फोटोज वगैरे आहेत, सो तेही झाले. ते मी सगळे डिटेलमध्ये नंतर शॉर्ट्समध्ये टाकेलच. दुसऱ्या दिवशी मात्र नवरा नवरीचे खेळ सुरू झाले. आता इथे मी काही बडबड करत नाही, तुम्ही बघा व्हिडिओ किती मजा आली आहे ते.
चिमटी घे. खाल वाढलं का कधी? राहू उभे सोड. अरे काय जरा झाली.
आणि हे सगळे कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी जागरण गोंधळाची पूजा होती. सो इथे सत्यनारायणची पूजा झाली नवीन नवरा नवरीच्या हातून आणि नंतर संध्याकाळी जागरण गोंधळ होतं. सो याचे काही व्हिडिओज मी शेअर करते आहे.
समर्पयामि. तुम्ही दोघांनी आरती घ्या. हातामध्ये फुल अक्षत घ्या. आरतीचं ताट मागे देऊन टाका सगळ्यांना आरती घ्यायला.
हरि ओम जज्ञेन जज्ञमय जन्तु देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सचन्ति पूर्वे साध्याय सन्तु देवाः लोको विगीतो मरुतः परवेष्टारो मरुतस्यावसनुगृहे आविश्चतस्य कामप्रिये विश्वे देवाः सभासद इति नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्त गृहाण परमेश्वर देवाला फुलाक्षत वाहून द्या. महाविष्णू श्री सत्यनारायण नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि. नमस्कारं करोमि. त्यांच्याकडे मोबाईल तयार असतात, मोबाईलवर सगळं सगळं.
मंगळसूत्रात दोन वाटी सासर आणि माहेर, ऋषिकेश रावांचं नाव घेते तुमचा मान.
काहीतरी चुकलं, गडबड झाली बरं का. मी तेच म्हणलं का मी वेगळं ऐकलं म्हणलं, म्हणून मी गप्प बसले म्हणलं.
दोन नावाचं एक नाव केलं.
तो दिसला ना मगाशी.
आता नवरी घरी आलेली आमची मेहंदी काढायला गावात. हा हा ते पोरगं दिसत का?
फोन आला होता बाई पुन्हा पाहुण्यांचा, आम्ही केलं होतं कॅन्सल. फोन केला होता सांभाळा परत.
इथे नवरीचा चुडा उतरवण्याचा कार्यक्रम होता, सॉरी चुडा भरण्याचा कार्यक्रम होता. चुडा भरल्यानंतर तिच्या आवडीचा चुडा भरला गेला. कलरमध्ये हिरवा चुडा होता आधी, नंतर तो उतरवून दुसरा चुडा भरण्यात आला खरं तर. आणि इथे तिने नाव घेतलेलं.
सासू सासरे आहेत माझे मायाळू, नणंदबाई आहेत हौशी, ऋषिकेश रावांचं नाव घेते चुडे उतर उतरवण्याच्या दिवशी.
ऐकलं का?
ऐक ना, चला आंबाडा
सासू पहिले ऐकलीच नाही, फक्त सासरे ऐकली.
इथे जागरणाचा कार्यक्रम सुरू झाला. सगळ्यांना आवड असतो तो कार्यक्रम पूर्ण रात्र जागरण करून आम्ही बघत असतो. सो इथे पद्धत आहे नवरा नवरीच्या हातून जागरण होतं. सो तो कार्यक्रम सुरू झाला.
अय जागे कुठं त्याच्या मागं?